आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
नृसिंहवाडी कृष्णा नदीत बुडताना वजीर रेस्क्यू फोर्सने एकाला वाचवले. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे विसापूरहून आलेल्या सुरेश वतन कांबळे या भाविकाला कृष्णा नदीत बुडताना वजीर रेस्क्यू फोर्सने वाचवले आहे. दुपारी 3:30च्या सुमारास सुरेश वतन कांबळे हे आपल्या कुटुंबासोबत नृसिंहवाडी येथील दत्त मंदिर परिसरात विधी पूर्ण करून आंघोळीसाठी कृष्णा नदीत गेले होते. नदीतील पाण्याचा प्रवाह आणि वाढलेली पाण्याची पातळी यामुळे त्यांना अंदाज आला नाही आणि ते बुडू लागले. त्याचवेळी तिथे उपस्थित असलेल्या वजीर रेस्क्यूच्या जवानांनी तात्काळ बचाव कार्य सुरू केले आणि सुरेश वतन कांबळे यांना सुखरूप पाण्याबाहेर काढून त्यांचे प्राण वाचवून नातेवाईकांच्या स्वाधीन केले.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.